मी राधिका कुलकर्णी. जसं आपल्याला सांगितलं की अजय अतुलने दोन हजार सतरामध्ये जी कॉन्सर्ट झाली त्याची अत्यंत आर्थिक अफरातफर गेल्या पाच वर्षामध्ये केलेली आहे. अनेकदा त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण त्यांच्याकडनं काहीच रिस्पॉन्स आला नाही आणि आज फिरोदियासारख्या एक नामांकित स्पर्धेला पुण्यातल्या ते हजेरी लावत आहेत. तर म्हणजे हा पुणेकरांकरता आणि कलेचा हा अपमान आहे की असे चोर लोक अशा कार्यक्रमांना हे लोक बोलवत आहेत. तरी येऊ देत, आज आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आज या जागी मी आहे, माझ्या जागी तुमच्या कुटुंबातलं कुणी सदस्य नको, त्याकरता मी आज इथे आलेली आहे. आणि याचा योग्य तर न्याय निवाडा जनता करेल किंवा मीडिया पर्सन करतील याची मला खात्री आहे. माझं या आंदोलनाचं एवढंच म्हणणं आहे की ज्या सामान्य लोकांचे पैसे अजय अतुलनी खाल्लेले आहेत, की स्वतः एकतर कलाकार म्हणून आमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाचं स्वर संपूर्ण प्रायोजक आणि आयोजक ते आहेत असं म्हणून त्यांनी चॅनलकडनं सुद्धा पैसे घेतलेले आहेत. तर दोन्हीकडनं मलिदा खाणाऱ्या या अजय अतुल विरुद्ध आत्ताचं हे आहे. आमचे कष्टकऱ्यांचे पैसे आम्हाला परत द्या, आम्हाला तुमच्याबद्दल काहीही अडचण नाही, पण जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत तुम्ही ज्या ज्या कार्यक्रमाला पुण्यामध्ये येणार त्या त्या कार्यक्रमाला असंच आम्ही तिथं आंदोलन, तीव्र आंदोलन करणार, ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन तिथं आम्ही करणार.